नमस्कार, मी शुभदा. माझं व्यासपीठमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. नवरात्र आजपासून सुरू झालंय. आज आहे आपली नवरात्राची पहिली माळ आणि आजपासून आम्ही माझं व्यासपीठमध्ये आपल्या सगळ्या ज्या सख्या आहेत, आपल्या ज्या मैत्रिणी आहेत, त्यांचा पॉडकास्ट घेतोय, त्यांची मुलाखत घेतोय. त्या काय करतात, त्यांचा व्यवसाय त्यांनी कसा वाढवला, या सगळ्याची माहिती तुम्हाला या पॉडकास्टतर्फे, या पॉडकास्टमार्फत आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा काही व्यवसाय करायचा असेल तर त्यांच्याकडनं नक्कीच टिप्स मिळतील. आजची ही पहिली माळ आहे, आजचा हा नवरात्राचा पहिला दिवस आहे आणि या पहिल्या दिवशी नवरात्रामध्ये मला वाटते आजपासून सगळ्याच महिला सख्या आपल्या नटून थटून येणार आहेत आणि साडी हा विषय तर आपल्या जिव्हाळ्याचा आहे. त्याचसाठी आज पहिल्या माळेला आपल्याकडे आलेली आहे साडीचा व्यवसाय करणारी जया टेकाळे. चला तर मग आपण आता या सखीला भेटूया आणि तिनं कसा बिझनेस सुरू केला, कसा व्यवसाय सुरू केला, ती कुठून आली, हे सगळी माहिती आपण तिच्याकडनं घेणार आहे. चला तर भेटूया आपण जयाला. नमस्कार जया.
नमस्कार, मी जया रोहिदास टेकाळे. रिच लेडी नावाचं माझं कोथरूडमध्ये बुटीक आहे.
किती वर्ष झाली जया?
11 वर्ष कंप्लीट झालेली आहेत आता.
हा, आणि कुठून आलीस, म्हणजे तुझा जीवन प्रवास कसा आहे?
अच्छा, ॲक्च्युली मी बीड जिल्ह्यातून एका खेडेगावातून आलेली आहे.
बर.
दहावीनंतर मी फॅशन डिझाईनिंगला अहमदनगरला ॲडमिशन घेतलेलं.
हां. बर.
डिप्लोमा करून इंटर्नशिपसाठी मी पुण्यात आले.
बर.
पुण्यामध्ये मी एका नामांकित बुटीकमध्ये इंटर्नशिप कंप्लीट करून तिथेच 3 वर्ष जॉब केला.
बर.
त्याच्यानंतर लग्न झालं. लग्नानंतर एक 6 महिन्यानंतर मी माझं स्वतःचं बुटीक ओपन केलं.
म्हणजे आता हे लग्नानंतर तू बुटीक ओपन केलंय आणि 11 वर्ष तू हे चालवती आहेस.
हो, हो, हो.
हे तुझं बुटीक पार्टनरशिपमध्ये आहे की स्वतःच आहे?
नाही, माझं स्वतःचंच आहे.
अच्छा, त्याच्यामध्ये काय काय आहे तुझ्याकडे? साड्या म्हणालीस तू, पण कुठल्या प्रकारच्या साड्या आहेत?
माझ्याकडे माहेश्वरी सिल्कमध्ये साड्या आहेत, हँडलूममध्ये, कॉटनच्या आहेत, लिननमध्ये आहेत, सेमी सिल्कमध्ये आहेत,
हां, बर. बर. हां, म्हणजे कॉटन पासून ते सिल्क पर्यंतच्या सगळ्या कलेक्शन तुझ्याकडे आहे.
सिल्क पर्यंत आहे. हो,
साधारणतः काय रेंजमध्ये या साड्या आहेत?
साधारणतः 1000च्या रेंजपासनं एक सुरुवात आहे.
सुरू आहे. बर. आणि महिलांना तर आवडतातच साड्या, पण असं काही वेळेला असं काही आपली सखी येते आणि म्हणते नाही मला हीच पाहिजे, तर असं तू कस्टमाइज त्यांना आणून देतेस का?
हो, मी ऑर्डरप्रमाणे मागून साड्या देते त्यांना.
त्यांना?
हो.
बर, पण मग त्याच्यामध्ये आणि तुझ्या स्टॉकमध्ये काय फरक वाटतो तुला? कस्टमाइज त्यांच्याकडनं आणायला तुला काही त्रास होतो का? अडचणी येतात का?
नाही, अडचणी अशा नाहीयेत. फक्त एक 8 ते 10 दिवसाचा कालावधी घ्यावा लागतो, त्याच्यामध्ये साडी येऊन जाते.
हां,
कधी कधी असं होतं की साडी अवेलेबल नसते, मग ती हातमागावर बनवून पण घ्यावं लागतं.
येऊन. हां, अच्छा, म्हणजे तू काही साड्या बनवून पण घेते.
बनवून पण घेते. हो.
प्रेक्षकांना लक्षात असू द्या तुमच्या की आपल्याला जयाकडे बनवलेल्या सुद्धा साड्या मिळणार आहेत. तर तुम्हाला जर बनवलेल्या साड्या हव्या असतील तर नक्की जयाला संपर्क करा. जया, मला सांग, जेव्हा तू तिकडनं मागवतेस तर त्या कुरिअरनी किंवा ट्रान्सपोर्टनी येतात, तर काही अडचणी येतात का ग, किंवा डॅमेज वगैरे काही होतं का?
हो. काही पीस असे असतात की कुठे डाग किंवा थोडंफार धागा हातमागाच्या म्हणलं की थोडासा धागा इकडे तिकडे होतो, अशा येतात.
हां, बरोबर बरोबर.
पण आपण त्या साड्या रिटर्न पण करतो, जसं काही झाला प्रॉब्लेम तर.
बर, हां, पण आजपर्यंत असा काही झाला नाहीये.
असं नाही झालेलं.
बर,
नॉर्मली ब्लॉक प्रिंटच्या साड्या असतात, त्याला कुठेतरी डाग धब्बे येतात, मग ते रिटर्न करतो आपण तसं.
येतात. बर, पण म्हणजे हॅपी कस्टमर तुझे सगळे आहेत आत्तापर्यंतचे?
खूप हॅपी कस्टमर आहे.
हां, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
कस्टमरमुळेच मी आज इथे आहे.
जया, मला सांग, जेव्हा तू ऑर्डर देतेस तर त्याचं सिलेक्शन कसं करते ग? की डिझायनिंग तू सांगते का साड्यांचं? कारण तू म्हणते आम्ही मागवून घेतो किंवा डिझाईन बनवून घेतो, की त्यांच्याकडे असलेल्या रेडी तू उचलतेस?
ऍक्च्युली आम्ही तिथे जाऊन स्वतः साड्याच्या डिझाईन्स पाहतो, त्याच्याप्रमाणे आपण सिलेक्ट करतो.
बर बर
म्हणजे प्रत्येक ठिकाणी मी पहिली एकदा जाऊन व्हिजिट करते, त्याच्यानंतर मी ऑनलाईन मागवते.
बर बर, म्हणजे याच्यामध्ये तुला कस्टमरचा पण विचार करायला लागतो की?
हो, की मी कस्टमर डोक्यात ठेवूनच ऑर्डर करते की कोणाला काय आवडतं.
हां, बर, हां, बर, करते.
जसं सिलेक्टेड कस्टमर की यांना या टाईपच्या साड्या आवडतात, त्याप्रमाणेच मी ऑर्डर करते.
आणि साधारणतः आता नवरात्र चालू आहे आजपासूनच, नंतर दिवाळी येईल, तर अशा काही स्कीम्स किंवा सेल म्हणूया की शक्यतो महिलांना अट्रॅक्ट करण्यासाठी असं काही तुझ्याकडे आहे का?
हो. माझ्याकडे सिलेक्टेड पीस आहेत आणि एकदम रिझनेबल प्राइसमध्ये ठेवल्या, त्यामुळे सेलचा विषयच नाहीये तिथे.
बरोबर, म्हणजे हां, बरोबर,
तर कस्टमरलाही माहिती की 4 शॉप फिरून येतात, माझ्याकडच्या रिझनेबल प्राइस आहे, त्यामुळे पटापट उचलतात.
उचलतात. म्हणजे रिझनेबल प्राइस हे मेन तुझं USP म्हणायला हरकत नाहीये.
प्राइस. हो.
पण ह्या जेव्हा तू सिल्कच्या साड्या आणतेस तिकडनं, मग त्याच्यावरती प्रश्न येतो ब्लाऊजचा, तर मग ते पण तू शिवतेस का?
ब्लाऊजचा. हो. ब्लाऊज माझ्याकडे म्हणजे बऱ्याच माउथ पब्लिसिटी अशी झालेली आहे की हिच्याकडे ब्लाऊज छान डिझाईन करून देते, फिटिंग करून देते आणि वेळेत देते.
हं, हां, हां, बरोबर.
त्याच्यामुळे माझ्याकडे कस्टमर हे घे आणि तू ब्लाऊज डिझाईन करून दे.
हां, पण मग याला काही तू सांगते का डिझायनिंग वगैरे?
हो, डिझायनिंग सांगते. म्हणजे साडी कशी त्याप्रमाणे आपण डिझाईनचा विचार करतो किंवा कुठल्या ओकेजनला घालायची त्याप्रमाणे साडीचा आपण पॅटर्न डिझाईन ठरवतो.
हां, करतो. हां, म्हणजे तू कस्टमरला सजेस्ट करतेस, कारण आजकाल बरेचसे डिझाईन आणि कस्टमाइज लोकांना हवं असतं, तर तसं तू कस्टमाइज करून देतेस.
सजेस्ट करते. हो हो, कसं, हो, सजेस्ट करतो आपण डिझाईन.
जय, मला सांग की आता ह्या तुझ्याकडे इतक्या प्रकारच्या म्हणजे कॉटन टू सिल्क पर्यंतच्या साड्या आहेत, त्याचे प्राइजेस रेंज काय आणि कसं तू प्राइजेस ठरवते, कसं करतेस?
प्राइजेस रेंज माझ्याकडे 1000पासून आहे, पण ज्या त्या क्वालिटीनुसार त्याची प्राइस ठरवली जाते.
बरं. बरोबर.
हँडलूमची साडी असेल तर त्याची कॉस्ट अर्थातच जास्त असते.
ऑब्व्हियसली जास्त असते, बरोबर आहे. पण मग कशी ठरवते की ट्रेंड तो असला की ती प्राइजेस असते?
नॉर्मली ट्रेंडनुसारच प्राइस ठरवली जाते.
ठरवली जाते, बरोबर. आणि तुला ट्रान्सपोर्टचा जेव्हा विषय येतो तर ते पॅकेजिंग कसं ते चांगलं करतात, येतं व्यवस्थित?
हो, व्यवस्थित पॅकेज करून देतात ते.
हां. आणि आत्ता जे आहे तुझं कोथरूडमध्ये तू म्हणते बुटीक आहे पुण्यामध्ये, तर तू फक्त पुण्यातच साड्या देतेस की बाहेरच्या पण तुला ऑर्डर येतात?
हो. मला नॉर्मली USच्या पण ऑर्डर आहेत, म्हणजे क्लायंट माझे इथून तिकडे पण ऑर्डर घेतात.
बर. हां, पण मग त्यांना कशी तू अप्रोच होतेस?
नॉर्मली कॉल, व्हॉट्सअप याच्यावरती आहे.
हां, म्हणजे तू त्यांना पाहिलेलं आहे, त्यांनी आधी तुझं कलेक्शन वापरलेलं आहे?
काही क्लायंटनी मला पाहिलेलं पण आहे, काही लक्षातही राहत नाही खूप वर्षानंतर की हा नंबर होता किंवा गुगलवरून घेतला, असेही कॉन्टॅक्ट आहेत.
हां, बरोबर बरोबर. हां, असे आहेत. म्हणजे तू बाहेर परदेशातही पाठवतेस, पण मग ते पाठवताना तुला काय काळजी घ्यायला लागते?
पाठवते. नॉर्मली कसं आता कोणीतरी असतं रिलेटिव्ह की ते जे क्लायंटनी ऑर्डर दिली त्यांची, मग ते पिकअप करतात, असं करून ऑर्डर.
हां, बर, पाठवतेस तू.
हो, स्वतःच नाही पाठवलेले.
म्हणजे स्वतः कुरिअरनी नाही पाठवत. हां, पण त्यांचे रिलेटिव्ह तर्फे तू पाठवू शकते.
पाठवते. हो.
आता दिवाळी आली आहे, तर दिवाळीमध्ये अजून काय नवीन कलेक्शन्स तुझं येणार आहे?
दिवाळीमध्ये माझ्याकडे जामदानी, माहेश्वरी सिल्क, सिल्कमधले अशा प्रकारच्या साड्या आहेत.
हां हां. कस्टमरपर्यंत तू कशी पोचतेस? कारण मार्केटिंग हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणूनही इश्यू असतो की कसं आपण पोचू शकतो, आपल्याकडे इतका स्टॉक असतो, तो लोकांपर्यंत पोचणं फार गरजेचं आहे.
मोठा. हो.
तर कसं करतेस तू मार्केटिंग?
मार्केटिंगचा विषय म्हणलं तर मी इन्स्टा, फेसबुक आणि माझे व्हॉट्सअपला स्टेटस असतात आणि बऱ्यापैकी असं की रेफरन्सनी माझ्याकडे क्लायंट जास्त आहेत.
हां, बरं. हां, म्हणजे माउथ पब्लिसिटी खूप आहे की जी बिझनेसला खूप गरजेची आहे.
माउथ पब्लिसिटी खूप झाली, गरजेची आहे.
अगदी खूप छान. मला सांग की जेव्हा तू मार्केटिंग करते तर त्या मार्केटिंगला जास्त रिस्पॉन्स आहे की माउथ पब्लिसिटीने येणार?
माउथ पब्लिसिटीला जास्त रिस्पॉन्स आहे.
आता हे सगळं झालं महिलांसाठी किंवा आपल्या सख्यांसाठी. मुलींसाठी काय आहे?
मुलींसाठी आता नॉर्मली मी स्कर्ट, ब्लाऊज, परकर, पोलकर असं स्टिचिंगचं होतं माझ्याकडे.
हां, बर
छोट्या छोट्या मुलींचे फ्रॉक्स डिझाईन करून देते मी.
बर बर. म्हणजे पण ते कस्टमाइज तू असे ठेवतेस की फक्त कस्टमाइज करून दे?
कस्टमाइजच करून देते, कारण की माझं शॉप छोटं आहे.
बर.
फ्युचरमध्ये मी खूप मोठं करणार आहे शोरूम.
वा, तुझ्या ह्या इच्छा ज्या आहेत सगळ्या त्या पूर्ण होऊ देत. पण मला एक सांग की आता नवरात्र आलंय, तर नवरात्रामध्ये गरबा, त्याच्यासाठी काही तू स्टिचिंग वगैरे करतेस का?
हो. गर्भासाठी नॉर्मली नाही करत मी.
बर. पण मग फक्त साड्या आणि ब्लाउजेस?
साड्या आणि ब्लाउजेस आणि माझ्याकडे डिझायनर वेअर ड्रेसेस आहेत, रेडीमेड्स आहेत.
बर, ठीक. हां, पण साड्यांना तुझ्याकडे जास्त रिस्पॉन्स आहे.
आहे.
जया, हे सगळं तू म्हणतेस की ब्लाउजेस तू कस्टमाइज करून देते, रेडी ठेवत नाहीये, पण मग हे स्टिचिंग करायला तुझ्याकडे काही मास्टर्स आहेत का, का टीम आहे तुझी?
माझी पूर्ण टीम एक 10 ते 11 लोकांची टीम आहे.
बर.
त्याच्यामध्ये मास्टर, कारागीर, वर्क करणारे कारागीर वेगळे, स्टिचिंग करणारे वेगळे,
हां. बर बर
फिनिशिंग करणारे वेगळे, ऑर्डर घेणारे, असे आम्ही टोटल 11 ते 12 लोक आहोत.
बर. अच्छा. आहोत. म्हणजे हे टीमचं तुला सहकार्य खूप चांगलं आहे.
खूप मोठं सहकार्य आणि सगळे जुने कारागीर आहेत, म्हणजे माझे एक्सपिरियन्सवालेच आहेत.
बर, म्हणजे एक्सपिरियन्स असलेलेच तू ठेवलेले आहे.
हो.
म्हणजे तुझ्याकडनं आत्ता छान छान तू शिवतेस ब्लाऊज, साड्या कलेक्शन छान आहे. असं कोणी सेलिब्रिटी किंवा असं लक्षात राहणारा एखादा क्लायंट आहे का तुझ्याकडे?
हो, माझ्याकडे मधुराणी प्रभुलकर मॅडम आहेत.
हां.
आई कुठे काय करते त्या सिरियलमधले जे ब्लाऊज आहेत ते पूर्ण मीच बनवलेले आहे, डिझाईन करून दिलेले आहे सिरियलमधले.
त्या सिरियलसाठी.
हो.
अरे वा, खूप छान. आणि बाकीचे तर काही तुला आलेले एक्सपिरियन्स असतील तर आमच्या प्रेक्षकांबरोबर शेअर कर जरा, या 11 वर्षाच्या तुझ्या प्रवासामध्ये.
अच्छा, माझ्याकडे जे क्लायंट येतात ते बऱ्यापैकी रिपीटेडच क्लायंट आहेत, तेही माझ्यासाठी सेलिब्रिटीज आहेत.
हां, अगदी बरोबर आहे. खरंच खूप छान बोलली तू की तेही म्हणजे हिच्या बरोबर ते पण सेलिब्रिटीज आहेत.
सेलिब्रिटीज आहेत,
पण असं काही लक्षात राहणारा एखादा क्लायंट आहे का तुझ्या?
खूप सारे आहेत. चांगल्या आता 11 वर्षाच्या प्रवासात खूप मोठे लिस्ट आहे माझ्याकडे, प्रत्येकाचं मी नाही सांगू शकत, पण रिपीटेडच आहेत बऱ्यापैकी.
हां. नाही, पण मला एक सांग की असं काही तू दिलायस किंवा उशीर झालाय, त्यांना खूप आवडलंय, लिमिटेड टायमिंगमध्ये तू त्यांना दिलंय, असं चॅलेंजिंग काही केलंयस का?
हो, मला कस्टमर सांगतात की एका दिवसातही पाहिजे की आम्ही एका दिवसातही ऑर्डर कंप्लीट करून दिलेले आहेत,
हां, म्हणजे हे पण चॅलेंज तुम्ही स्वीकारता आहे.
स्वीकारलेलं आहे.
आणि मला वाटतं हे तुझं तर आहेच आहे, पण तुझ्याबरोबर सगळं श्रेय टीमचं आहे, तुझ्या टीम वर्क आहे.
टीम वर्क आहे. आम्ही 12-12 वाजेपर्यंतही डिलिव्हरी केलेली आहे.
हां, होम डिलिव्हरी वगैरे आहे तुमच्याकडे?
कदाचित कधी लेट झालं तर आम्ही सांगतो की आम्ही होम डिलिव्हरी करतो, आणि कोणाला पॉसिबल नसेल यायला तर आम्ही होम डिलिव्हरी करतो.
हां, करतो म्हणून करतो. ओके. सख्यांनो, आज आपल्याकडे जया आली आणि आज ही आपली नवरात्रातली पहिली माळ होती. पहिल्या माळेलाच आपण तिला आमंत्रित केलं होतं आणि तिचा साड्यांचा व्यवसाय आहे, सगळ्या प्रकारच्या साड्या आहेत तिच्याकडे. खरं तर तिचा आत्ता हा सीझन आहे, पण तरीसुद्धा ती वेळात वेळ काढून आपल्याकडे आली. त्याबद्दल आपले जे स्पॉन्सरर आहेत मयूर कलेक्शन्स, त्यांच्यातर्फे आपण तिला छोटीशी एक भेटवस्तू देणार आहे.
Thank you.
Mayur कलेक्शन्समध्ये तुम्ही बघाल की सगळ्या प्रकारची ज्वेलरी आहे, स्टोनची आहे, त्याच्यानंतर ट्रॅडिशनल आहे. आता नवरात्र सुरू आहे आजपासून, तर नवरात्रासाठी लागणारी जी ज्वेलरी आहे ती पण ज्वेलरी मयूर कलेक्शन्समध्ये आहे. तुम्ही नक्की व्हिजिट करा, मयूर कलेक्शन्सचे रेट बघा, क्वालिटी बघा आणि नक्की खरेदी करा. आज खेड्यातून येऊन आपला व्यवसाय सेलिब्रिटीपर्यंत पोचवणं हे खरंच चॅलेंज असतं आणि ते चॅलेंज मला वाटतं जयाने नक्कीच पेललेलं आहे. तुम्ही जयाचा नंबर मी देईन, तुम्ही जयाला नक्की कॉन्टॅक्ट करा. ते तिच्याकडचे ब्लाऊज किंवा साड्या नक्की कलेक्शन बघा, आवडल्या तर नक्कीच खरेदी करा. तर तुम्हाला हा आजचा पॉडकास्ट आमचा कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.